गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तर तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण जी काही V H N D या ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये घे घेतलेली होती, तर त्याचं प्रोसिडिंगचा व्हिडिओ टाकायचा राहिलेला होता. तर हा त्याच्या प्रोसिडिंगचा व्हिडिओ आहे. त्यामुळे आशाताई हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर इतर आशा मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि नक्की शेअर करा आणि या आपल्या ज्ञानप्रबोधिनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, V H N D proceeding village health nutrition day, ग्राम आरोग्य व पोषण दिवस आज दिनांक दोन ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी उपकेंद्र वीट येथे ग्राम आरोग्य व पोषण दिवस V H N D साजरा करण्यात आला. यामध्ये झिरो ते पाच वर्षे बालके, गरोदर व स्तनदा माता, बी पी, शुगर तसेच कोमार्बिड दहा ते सोळा किशोरी मुली यांना बोलावून झिरो ते पाच व गरोदर माता तसेच दहा ते सोळा वर्ष किशोरींचे लसीकरण पूर्ण करून घेण्यात आले. योगासनाचे महत्त्व सांगून लसीकरण लसीकरणाचे महत्त्व व योगासनाचे महत्त्व सांगून पुढीलप्रमाणे मार्गदर्शन करण्यात आले. तर बघा, त्याचप्रमाणे ज्या सी एच ओ मॅडम वगैरे आहेत तर त्यांनी बी पी, शुगर व कोमार्बिड लोक लोकांची तसेच तसेच गरोदर महिलांचे चेक करून त्यांना व इतर उपस्थितांना आहार व लसीकरणविषयक समुपदेशन करण्यात आले. आहारात मोसमी फळे, हिरव्या पालेभाज्या, डाळी, दूध, अंडी यांचा समावेश करण्यास सांगितलं सांगण्यात आले. तसेच बालक बालकास सहा महिने निव्वळ स्तनपान व सहा महिन्यानंतर स्तनपानासह पूरक आहार देण्यास सांगण्यात आले व बालकाचे वेळोवेळ वेळेवरती वयोगटानुसार लसीकरण पूर्ण करण्याचा सल्लाही देऊन पुढीलप्रमाणे लसीकरणाचे मुख्य चार संदेश देण्यात आले. बाळाला कोणती लस दिली व कोणत्या आजारांपासून संरक्षण करते, पुढील लसीकरण केव्हा आणि कोठे आहे, लसीकरणामुळे बाळामध्ये कोणती गुंतागुंत होऊ शकते व ती कशी हाताळायची, लसीकरण कार्ड सांभाळून ठेवणे आणि पुढील लसीकरणावेळी घेऊन येणे. तर हे महत्त्वाचे चार संदेश देण्यात आले. त्याचप्रमाणे आहार प्रात्यक्षिक हेच व्ही एच एन डीचा गाभा आहे. तर यामध्ये या दिवाळीच्या पिरियडमध्ये प्रत्येकाच्या घरी ड्रायफ्रूट्स वगैरे अवेलेबल असतात, त्यामुळे या ड्रायफ्रूटचे लाडू कशाप्रकारे बनवायचे तर याचं प्रात्यक्षिक ब करून दाखवण्यात आले आणि हे खाल्ल्याने कुठल्या प्रकारचे फायदे होतात ते सांगण्यात आले. तर बघा, शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, केस आणि त्वचा निरोगी राहते, मधुमेह, लठ्ठपणा आणि कोलेस्टेरॉल सारख्या आजारांचा धोका कमी होतो व हे ड्रायफ्रूटचे लाडू पचनासही सोपे असतात. तर अशा प्रकारेची माहिती देऊन ही व्ही एच एन डीची बैठक संपवण्यात आली. उपस्थितांच्या स्वाक्षऱ्या वगैरे, नावे वगैरे लिहून घेण्यात आल्या आणि प्रात्यक्षिकात बनवलेले पदार्थ उपस्थितांना वाटून त्यांची चव त्यांना चाखवण्यात आले. तसेच ते स्वतः घरी जाऊन हे ड्रायफ्रूट्स तयार करून गरोदर व स्तनदा माता आणि किशोरींना खाण्याचा सल्ला देण्यात आला आणि सांगण्यात आलं की आरोग्य हीच संपत्ती आहे. त्यामुळे हे प्रात्यक्षिक त्यांनी हे प्रात्यक्षिक त्यांनी घरी देखील करावं आणि हे पदार्थ बनवून खावेत. त्याचप्रमाणे लसीकरण, योग्य आहार यांचा देखील यांचा देखील माहिती जी काही सांगितली आहे ते त्यांनी व्यवस्थित आपल्या आचरणात आणावे हे सांगण्यात आले. धन्यवाद.